नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कृष्ण कन्हैयाची नटखट कानाची सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. राधा आहे गवळ्याची पोर, कृष्ण आहे खट्याळ चोर, कृष्ण आहे खट्याळ चोर. राधा आहे गवळ्याची पोर, राधा आहे गवळ्याची पोर, कृष्ण आहे खट्याळ चोर, कृष्ण आहे खट्याळ चोर. दह्याचा दह्याचा माठ फोडला याने हसून, दह्याचा माठ फोडला याने हसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. लाजून राधा घरात गेली, दह्याची चोरी कान्हान केली. लाजून राधा घरात गेली, दह्याची चोरी कान्हान केली, दह्याची चोरी कान्हान केली. कंटाळा कंटाळा आला कान्हाच्या या ग खोडीन, कंटाळा आला कान्हाच्या या खोडीन, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून.
खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. जनी म्हणे राधा राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. जनी म्हणे राधा राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. वृंदावनी वृंदावनी वाट बंद केली कान्हान, वृंदावनी वाट बंद केली कान्हान. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. जय श्री श्याम राधे. धन्यवाद.